भाजपच्या वॉशिंग मशीनमध्ये कुठल्याही भ्रष्टाचारी व्यक्तीला घातलं की तो स्वच्छ होऊन बाहेर पडतो अशी टीका नेहमीच भारतीय जनता पक्षावर केली जाते. पण आता याच भाजपच्या वॉशिंग मशीनमध्ये बलात्काऱ्यांना घातलं तर ते देखील स्वच्छ होऊन बाहेर पडतात की काय, असा प्रश्न महाराष्ट्राला पडणार आहे. अशी घटना बदलापूरमध्ये घडलेली आहे. कारण devendrafadnavis कितीही नैतिकतेच्या, कितीही चांगल्या चांगल्या गप्पा महाराष्ट्रभर मारत असले तरी कुळगाव बदलापूरमधल्या नगरपालिकेमध्ये जे घडलंय ते भारतीय जनता पक्षानं नक्की महाराष्ट्राचं राजकारण कुठं नेऊन ठेवलंय हा प्रश्न विचारण्यासारखं असं करून ठेवलंय. ऑगस्ट दोन हजार चोवीस मध्ये बदलापूरमध्ये जी बलात्काराची घटना घडली होती, ज्यामध्ये लहान मुलींचं लैंगिक शोषण झालं होतं, त्यामध्ये सह आरोपी असलेला तुषार आपटे, जो आदर्श विद्या मंदिराचा सचिव होता, त्याला बदलापूरच्या नगरपालिकेमध्ये को-ऑप्ट नगरसेवक म्हणून निवडण्यात आलेला आहे. अर्थात भारतीय जनता पक्षानं त्याला नगरसेवक म्हणून बढती केलेली आहे. हे कशासाठी केलेली आहे हा प्रश्नाचं उत्तर अजूनही कोणी दिलेलं नसलं तरी जो बलात्कारी व्यक्ती आहे, जो काही दिवस फरार होता, अशा व्यक्तीला नगरसेवकपदी नेमणूक करण्याची, पक्षाच्या चिन्हावरती नेमणूक करण्याची मजबुरी अशी काय भारतीय जनता पक्षाला झाली होती, असा सवाल आता सगळीकडून विचारला जातोय आणि महाराष्ट्राच्या दृष्टीने देखील या प्रश्नाचं उत्तर मिळणं अत्यंत जरुरीच आहे. त्यामुळे बदलापुरात नक्की काय घडलंय आणि मनसेनं काय इशारा दिलाय ते सगळं पाहूया आजच्या या व्हिडिओमध्ये. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय The Marathi Bana. सामान्य माणसाची मेमरी वीक असते असं म्हटलं जातं, म्हणून राजकारणात अशा काही गोष्टी होतात ज्यामध्ये लोक विसरल्यानंतर त्या गोष्टींना वर काढलं जातं. पण अगदीच मागच्या वर्षात बदलापुरात झालेली गोष्ट मात्र लोक अजिबात अजूनही विसरलेले नाहीत. पण तरी देखील भारतीय जनता पक्षानं जेव्हा बदलापूरमध्ये त्यांची सत्ता आली, इथं सांगायची एक गोष्ट म्हणजे बदलापूरमध्ये मागच्या महिन्यात ज्या निवडणुका झाल्या नगरपालिकेच्या, त्यामध्ये एकोणपन्नास नगरसेवकांच्या पैकी तेवीस नगरसेवक भाजपचे आले, तेवीस नगरसेवक शिंदेच्या शिवसेनेचे आले, तर तीन नगरसेवक हे राष्ट्रवादी काँग्रेसचे निवडून आले. यामध्ये भाजपच्या रुचिता घोरपडे यांचा नगरपालिकेच्या निवडणुकीत विजय झाला. त्यामुळे भाजपची जवळजवळ एक हाती अशी सत्ता आली, जरी नगरसेवक पुढे मागे असले तरी. पण या निवडणुकीमध्ये जेव्हा पाच स्वीकृत नगरसेवकांना निवडण्याची वेळ आली तेव्हा भारतीय जनता पक्षानं आदर्श विद्या मंदिराचे जे पूर्वी सचिव होते त्या तुषार आपटे यांची निवड केली नगरसेवक म्हणून, आणि या गोष्टीबद्दल आता टीका व्हायला सुरू झालेली आहे. मग प्रश्न पडेल की तुषार आपटे हे कोण आहेत आणि ते काय करत होते? तर तुषार आपटे यांनी भारतीय जनता पक्षाला या कुळगाव बदलापूरच्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये मोठी मदत केली, त्यामुळे त्यांना हे पद देण्यात आले असं तिथल्याच एका स्थानिक नेत्यानं सांगितलं. आता घटना काय घडली होती तर ऑगस्ट दोन हजार चोवीस मध्ये या आदर्श विद्या मंदिर नावाच्या शाळेमध्ये चार आणि पाच वर्षाच्या दोन मुलींचं लैंगिक शोषण केलं होतं आणि ते तिथं असणाऱ्या एका सफाई कर्मचाऱ्याने केलं होतं. त्याचं नाव होतं अक्षय शिंदे.
त्यानंतर पुढच्याच महिन्यात, तेव्हा एकनाथ शिंदे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते, पुढच्याच महिन्यात या अक्षय शिंदेचा एन्काउंटर झाला होता. काही कारणास्तव त्याचा एन्काउंटर झाला होता. त्याची परिस्थिती काय होती हे माहिती नाही, पण पोलिसांनी त्याचा एन्काउंटर केला आणि त्या नराधमाला जी शिक्षा मिळायची होती ती मिळाली. मग आता प्रश्न निर्माण झाला की ज्या शाळेमध्ये हे घडलं त्या शाळेचं जे संचालक मंडळ होतं त्यांनी देखील या गोष्टीकडे कानाडोळा केला होता. त्यामुळे या संचालक मंडळातल्या अनेक लोकांना सह आरोपी करण्यात आलं होतं या बलात्काराच्या केसमध्ये, या लैंगिक शोषणाच्या केसमध्ये. आणि या केसमध्ये ज्या लोकांच्या वरती हा सह आरोपी म्हणून शिक्का मारण्यात आला होता किंवा ज्यांना सह आरोपी करण्यात आलं होतं त्यामध्ये एक होता तुषार आपटे. हा तुषार आपटे असं म्हटलं जाते की तिथल्या स्थानिक आमदारांच्या अतिशय जवळचा आहे, तो आर एस एसचा कार्यकर्ता आहे, त्यामुळं त्याला एक प्रकारे शिल्ड केलं गेलं. आता या प्रकरणाच्या निमित्तानंच एक गोष्ट अशी देखील लक्षात आलेली की जेव्हा त्याच्यावरती गुन्हा नोंद केला गेला त्यानंतर जवळजवळ चव्वेचाळीस दिवस हा माणूस फरार होता आणि चव्वेचाळीस दिवसानंतर जो जेव्हा पोलिसांना शरण आला त्यानंतर अठ्ठेचाळीस तासात तुषार आपटेला जामीन मिळाला होता आणि तो बाहेर आला होता. आणि तो आता उजळ माथ्यानं निवडणुकीचा प्रचार देखील करत होता. या निवडणुकीत तो तिकीटही मागत होता, पण त्याला तिकीट दिलं नव्हतं. पण अखेर जर भारतीय जनता पक्षामध्ये वरिष्ठांच्या म्हणण्याशिवाय नगरपालिकेचं तिकीट देखील मिळत नसेल तर मग कोऑप्ट म्हणून स्वीकृती देखील त्याच वरिष्ठ नेत्यांच्या आदेशानं झाली असण्याची शक्यता आहे. त्यामुळे ही त्याची निवड कोणी केली हे देखील इथं विचारलं पाहिजे आणि devendrafadnaviसांनी याचं देखील उत्तर दिलं पाहिजे. याबद्दल अनेक नेत्यांच्या प्रतिक्रिया आलेल्या आहेत, पण सर्वात महत्त्वाची प्रतिक्रिया आली आहे ती मनसेचे ठाण्याचे जिल्हाध्यक्ष अविनाश जाधव यांनी. त्यांनी स्पष्टपणे भारतीय जनता पक्षाला इशारा दिलेला आहे की तुषार आपटे या व्यक्तीला जे नगरसेवक पदाची बढती त्यांनी दिलेली आहे ती रद्द करावी आणि त्याचा राजीनामा लगेच घ्यावा, अन्यथा मनसे ठाणे जिल्ह्यामध्ये एक महामोर्चा काढणार आहे तेरा आणि चौदा तारखेला आणि त्यानंतर भारतीय जनता पक्षाला हे करावंच लागेल. भारतीय जनता पक्ष ज्या पद्धतीनं भ्रष्ट होत चाललाय ते बघितलं तर ही गोष्ट अत्यंत भ्रष्टतेचा कळस गाठणारी आहे. यावेळी अविनाश जाधव यांनी अतिशय महत्त्वाच्या मुद्द्यांना स्पर्श केला. ते म्हणाले की भाजप स्वतःला पांढरपेक्षा पक्ष समजतो, पण तुषार आपटेसारख्या विकृत लोकांना नगरसेवक करून पक्षात घेतलं जातं, यावरून भाजपची मानसिकता कळते. मनसे अशा व्यक्तींचा निषेध करते. बदलापूरमधील शाळेत लहान मुलींवर अत्याचार झाल्यानंतर हजारो लोक आंदोलनासाठी रस्त्यावर आणि रेल्वे ट्रॅकवर उतरले होते. भाजप पक्षाला विनंती आहे की तुषार आपटेला ताबडतोब स्वीकृत नगरसेवक पदावरून हटवा, अन्यथा गाठ मनसेशी आहे. आपट्याबाबतचा निर्णय बदलला गेला नाही तर बदलापूरमध्ये महामोर्चा काढला जाणार. आपटे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाशी निगडीत आहे म्हणून त्याला सर्व गुन्हे माफ आहेत का? त्या लहान मुलींचा विचार करा. हे भाजपच्या नेत्याच्या मुलीबरोबर झालं असतं तर त्याला सोडला असता का, असा सवाल देखील अविनाश जाधव यांनी विचारला.
आता यानंतर संजय राऊत, रोहित पवार अशा अनेक सर्वपक्षीय नेत्यांच्या प्रतिक्रिया देखील या महत्त्वाच्या विषयावरती येत आहेत. या विषयावरती भाजपवरती टीका केली जात आहे. मागच्या दोन दिवसापूर्वी एक बातमी आली होती की भारतीय जनता पक्षानं एम I एमशी युती केली होती आणि ती अखेर भाजपला रद्द करावी लागली आणि त्या लोकांना ज्यांनी युती केली त्यांना त्यांनी पक्षातून काढून टाकलं वगैरे, नंतर त्यांच्यावर कारवाई केली गेली. पण अशाच प्रकारची कारवाई आता इथं होणार आहे का? भारतीय जनता पक्षामध्ये एम I एमशी युती झाली असती तरीही ते लोकशाहीच्या दृष्टीनं ठीक झालं असतं, पण एक बलात्कारी व्यक्ती आहे ज्याला कोर्टानं अजूनही सोडलेलं नाही, म्हणजे असं सांगितलेलं नाही की तो निरपराध आहे किंवा निर्दोष आहे, तशी सुटका झालेली नसताना देखील जो माणूस अजूनही आरोपी आहे, जो माणूस जामिनावर बाहेर आहे, त्या व्यक्तीला नगरसेवक करण्याची भाजपची मजबुरी काय, असा प्रश्न devendrafadnavis यांना आहे. या प्रश्नाचं उत्तर त्यांनी दिलं पाहिजे, अन्यथा ते वेगवेगळ्या विषयावरती ज्या बाजार गप्पा मारतात त्या गप्पांना किंवा त्या त्यांच्या नैतिक विचारांना कोणताही अर्थ राहत नाही. या संपूर्ण विषयावर तुमचं काय मत आहे ते आम्हाला कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा The Marathi Bana. Jai Hind, Jai Maharashtra.